हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. सकाळची माझी गडबड सुरू झाली आणि मस्त मी इकडे आमटी फोडणी घातलेली आहे. पहा, मी तीस ते चाळीस लोकांसाठी आमटी बनवलेली आहे. सकाळची घाई गडबड असते खूप. आमटी बनवलेली आहे, भेंडीची भाजी बनवली आहे, कुकरला छान असं चवाळी लावलेली आहे, चवाळीची भाजी, एक आमटी आणि एक भेंडीची सुकी भाजी असं आमच्या मेसमधलं जेवण असतं. पहा, मस्त आमटी तयार झालेली आहे, चवाळी पण छान शिजत आहे. आणि तुम्हाला आता भेंडीची भाजी दाखवते. भेंडीची भाजी पण आपली तयार झालेली आहे. खूप सकाळी गडबड असते आणि एकटीच बनवणार आहे, त्याच्यामुळे खूप गडबड होते. पहा पहा आपली भेंडीची भाजी पण छान अशी तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त अगदी छान अशी ओली मिरची घालून, टमॅटो कांदा घालून केलेली ही भेंडीची भाजी आहे. पहा, मस्त अगदी छान अशी भेंडीची भाजी पण आपली तयार झालेली आहे. आणि दुसरीकडे भात पण आपला तयार आहे. पहा, मस्त अगदी छान असा गरमागरम भात पण तयार झालेला आहे. पाहू शकताय तुम्ही, मस्त आपल्या सकाळचा, कारण आम्हाला अकरा साडे अकराच्या आत डबे द्यावे लागतात मुलांचे. सगळे आपले कॉलेजचे मुलं आहेत, आता परीक्षा वगैरे सुरू आहेत त्यांच्या, म्हणून लवकर जेवण बनवावं लागतं. पहा, कसा वाटला माझा छोटासा व्हिडिओ नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.